श्री स्वामी समर्थ. माझ्या बाळा, आज काही मिनटं स्वामींना दे. हा संदेश तू शांतपणे ऐकून घे आणि संदेशाच्या शेवटी तुझी सहमती स्वामींना दर्शव आणि श्री स्वामी समर्थ असं लिहून सांग. बाळा, स्वामींनी तुझ्यासाठी काही योजना आखून ठेवल्यात ज्या तुझ्या आयुष्यासाठी तुला पुरेसे आहेत. कष्टातून तू आज इथंपर्यंत पोहोचला आहेस. त्या गोष्टींची कल्पना स्वामींना आहे. जशी त्या गोष्टी तुला माहिती आहेत, तुझ्या मनाला माहिती आहेत, पण ते लोकांना समजणार नाही. इतरांना काय वाटतं याच्याशी त्यांना काही देणे घेणं नसतं बाळा, पण तुझ्या मनाला काय वाटतं ते महत्त्वाचं असतं. नेहमी लक्षात ठेव, गरजेपेक्षा, तुझ्या आवश्यकतेपेक्षा अधिक कधी मिळालं तर त्याला नशीब म्हटलं जातं आणि ते नशीबच असतं. सर्व काही असूनही रडवतात त्याला दुर्दैव म्हणतात आणि थोडं सापडूनही आनंदी असाल तर त्याला जीवन म्हणतात. बाळा बघ, कधीही गरजेपेक्षा जास्त मिळालं तर ते नशिबानं मिळत असतं आणि हा योगायोगच असतो. पण तुझ्याकडे सगळं काही असून जर तू रडत असशील तर ते तुझं दुर्दैवच म्हणावं लागेल. आणि ज्यावेळी तुला थोडं कधी काही सापडलं तर त्यातून तुला जर आनंद घेता आला, तुला आनंद वाटला तर तुझं जीवन सार्थकी लागलं बाळा. चांगल्या कामासाठी तू शत्रूच्याही कौतुक कर, पण ते जर त्याला समजत असेल तरच, नाही तर तो तुझ्या कौतुकालाही वेगळाच अर्थ काढेल. तुझं कौतुकही त्याला समजणार नाही. प्रामाणिकपणे माणसानं समाधानानं दानपेटीत टाकलेला 1 रुपया गैरमार्गानं कमवलेल्या करोड रुपयाच्या दानापेक्षा जास्तच मोलाचं असतं बाळा. ज्ञान असेल तरच शब्द तुला समजतील आणि जर तुला जीवनात अनुभव असेल तर त्याचा अर्थही नक्कीच समजेल बाळा. केलेला कुठलाही अपमान हा जगातला सगळ्यात सर्वात मोठी प्रेरणा आहे बाळा. पण तो अपमान तुला पचवता आला पाहिजे आणि त्यामागचा दृष्टिकोन तुला बघता आला पाहिजे. कारण पदोपदी आणि प्रत्येक वळणावरती आपल्याला खाली पाडणारे, पाय खेचणारे आणि अपमानित करणारे खूप जण असतात. पण त्याच ठिकाणी तुला सहकार्य करणारे आणि तुला समजून घेणारे, पाठिंबा देणारे खूप कमी असतात बाळा. त्यामुळं विश्वास ठेवत असताना जपून ठेव आणि त्या विश्वासाला तडा जाणार नाही याची काळजी घे. कॅमेऱ्यामध्ये जसा लेन्स असतो तसं माणसाकडं सेन्स असणंही गरजेचं असतं बाळा.
त्यामुळं जवळचं आणि लांबचं नीट दिसतं. मग तुझ्या जवळची व्यक्ती असो की लांबची अनोळखी व्यक्ती, ओळख ही नावात नसते तर प्रत्येक व्यक्तीच्या स्वभावातच असावी लागते बाळा. एकसारख्या नावाची अनेक व्यक्ती असतात, पण त्या व्यक्तीमध्ये काहीतरी वेगळं गुण असतात, म्हणून त्या व्यक्तीला त्या नावाचं महत्त्व प्राप्त होत असतं बाळ. जिथं आपल्या शब्दांना किंमत नसेल त्या ठिकाणी शांत राहा आणि ज्यांना आपल्या उपस्थितीनं त्रास होत असेल त्या ठिकाणी जायचं टाळ. त्यामुळं तुला तुझा स्वाभिमान लक्षात येईल. वचन देण्यापेक्षा बाळा ते टिकवणं अवघड असतं. दिलेलं वचन आयुष्यभर टिकवणं आणि ते निभावणं तितकंच कठीण असतं. कारण चुका ह्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये होत असतात. कारण त्या चुकांच्या जबाबदारीचं ओझं मात्र मनावर कधीही घेऊन फिरू नकोस. कारण केलेली चूक मान्य करायलाही तितकंच मोठं मन लागतं. चुका करताना जसं तुम्ही मागचा पुढचा विचार करत नाही, तसं चूक मान्य करायला आणि ती सुधारायलाही तुम्ही मागचा पुढचा विचार का नाही करत? त्यावेळी तुम्ही मागचा पुढचा विचार न करता चुका मान्य करायला शिकायला हवं आणि चुकामध्ये सुधारणा करायला हवी. ज्यावेळी अवघड रस्त्यावरती तू चालत असताना तुला कौशल्य प्राप्त होतं की तू किती समर्थ आहेस आणि तू हे करू शकतोस, आणि त्याचवेळी तू सक्षम होणार आहेस की प्रत्येक परिस्थितीमध्ये तुला कसा मार्ग काढायचा आहे किंवा कसं तुला मार्गक्रमण करायचं आहे. बाळा, नेहमी लक्षात घे, एकमेकांसाठी जाणीवपूर्वक केलेलं कुठलंही छोटं मोठं त्याग हे त्या नात्यातलं आणि स्वभावातले नाती अधिक घट्ट करत असतात बाळा. जर आयुष्यामध्ये कुणाची आठवण जरी काढलीस तरी त्याला सीमा नकोय. विश्वास इतका ठेव की मनामध्ये संशय यायला नको आणि वाट अशी बघ की वेळेची मर्यादा नको. नेहमी लक्षात घे बाळा, काय करायचं हे ठरलं की कसं करायचं हे मार्ग नक्कीच सापडत असतं. आजवर तू आज आयुष्यामध्ये अनेक गोष्टी अशा न ठरवता केला असणार आहेस, ज्या तू बिनचूक केला असणार आहेस. ठरवून कधी गोष्टी होतात तर कधी होत नाहीत. न ठरवता केलेल्या गोष्टी देखील तितक्याच समर्थपणे तू पार पाडला आहे याची मला कल्पना आहेच. कारण जितकं समाधान तुझ्या चेहऱ्यावरती आज दिसतंय की तू आजवर आयुष्यामध्ये प्रामाणिकपणे तुझे कर्म केलं आहेस, तर ते समाधान तुला उजेडात पाहिल्यावरही दिसत नसेल आणि त्यामध्येच तुझं आनंद आणि सुख लपलेलं आहे बाळा.
कारण समाधानाच्या उजाडामध्येच तुझं आयुष्याचा आनंद लपलेला आहे. जग सर्वांसाठी सारखंच असलं, प्रत्येकाच्या आयुष्याच्या वाटचालीचे नकाशे वेगवेगळे असतात बाळा. ते सेम नसणार आहेत, ते सारखं नसणार आहे. त्यामुळं कुणाचा मार्ग हा सरळ असतो, कुणाचा मार्ग वळणावळणाचा असतो, कुणाला चालता चालता कधीतरी ठेच लागणारच. आणि जगायचं म्हटलं तर दुःख हे असणारच आहे. म्हणून ठेच लागली म्हणून आपण चालणं सोडतो का? तर नाही. दुःख आहे म्हणून आपण जगणं सोडतो का? नाही. दुःखातही आपल्याला आनंदाला कुठंतरी शोधायचं आहे बाळा. आतून रडता नाही, दुसऱ्याला हसवायचं, यालाच तर जगणं म्हणतात. काही लोक स्वतःच्या मनाप्रमाणे जगत असतात, तर काही दुसऱ्यांच्या मनाचा विचार करून जगत असतात. दुःख मात्र त्यांनाच मिळत राहतं जे दुसऱ्यांच्या मनाचा विचार करून जगत असतात. ही गोष्ट तुला मान्य असेल तर स्वामींना तुझी सहमती दर्शव. बाळा, नेहमी लक्षात घे, रस्ता चुकणं हे चुकीचं नाही आहे, कारण माणसाचा तो स्वभाव गुण आहे. कारण चुकल्याशिवाय कोणत्याही माणसाला कुठलीही गोष्ट शिकता येत नाही. त्यामुळं चुकणं स्वाभाविक आहे. पण माहिती आहे आपल्याला रस्ता चुकत आहे, पण हे समजून देखील त्याच रस्त्याने चालत राहणं हे मात्र चुकीचं आहे. विश्वास ठेव की श्रम, संयम आणि नियम कधीच तुला धोका देत नसतात. त्यामुळं चुकीची जाणीव झाली की ती सुधारण्याचा प्रयत्न कर, ना की तू माहिती असूनही त्याच मार्गाने जाऊ नकोस. कधीकधी छोट्या गोष्टीतही तुला खूप सारा आनंद मिळून जाईल बाळा, आणि त्यावेळी मोठ्या अपेक्षाही त्यापुढे क्षणिक ठरणार आहेत. तू जसा विचार करशील तशा भावना तुझ्या मनामध्ये निर्माण होणार आहेत. त्यामुळं तू आनंदाच्या आणि सकारात्मक गोष्टी मनामध्ये विचार केलास तर तुझ्या भावना देखील तशाच विचार करणार आहेत, आणि त्यामुळे जशा भावना असतात तसे तू कृती देखील करणार आहेस. त्यामुळे तुझ्या आजच्या कृतीवर तुझं उद्याचं भविष्य निर्धारित आहे. पाणी धावत असतं, त्यामुळे त्याला मार्ग सापडतो. त्याचप्रमाणे जो प्रयत्न करतो आणि जो मेहनत करतो त्याला यशाची आणि सुखाची, आनंदाची वाट सापडतच असते. नशिबापेक्षा तुझ्या कर्तृत्वावर जास्त विश्वास ठेव, कारण उद्या येणारी वेळ आपल्या नशिबामुळे नाही तर ती तुझ्या कर्तृत्वामुळेच येणार आहे, हे नेहमी लक्षात घे. तुझ्याकडे असणारा समजूतदारपणा, शांतता, संयम हे तुझ्या वयावर नाही बाळा, तर तुझ्या आयुष्यात आलेल्या अनुभवावर अवलंबून असतात. कारण त्यासमोर लहान मोठं हे काहीच ठरत नाही, ते फक्त एक गणितातला नंबर आहे. ते तर खरं तू आयुष्यामध्ये केलेल्या कर्मावर, अनुभवावर आणि तुझ्या विचारांवर ते अवलंबून आहे.
जशी चहाची गोडी त्याच्या चवीत नसते, जो करतो आणि देतो त्याच्या भावनेत असते, त्याचप्रमाणे तुझ्या आयुष्याचंही आहे. मनामध्ये जर एकदा समाधानाचं स्टेबिलायझर बसवून घेतलंस की मोठ्या सुखामुळं मन हुरळून जाणार नाही आणि मोठ्या दुःखामुळंही तुझं मन खचून देखील जाणार नाही बाळा. नेहमी लक्षात घे, आयुष्यात आपण ज्यांना ज्यांना भेटतो त्या प्रत्येकामागं काही ना काही हेतू नक्की असतो बाळा. काही लोक आपल्या आयुष्यात आपलीच परीक्षा बघण्यासाठी येत असतात आणि काही जण बऱ्याच गोष्टी आपल्याला शिकवून जातात. काही जण आपला नुसता वापर करून घेतात, तर काही स्पेशल लोक आपल्यातले सर्वोत्तम व्यक्तिमत्व घडवण्यासाठी आपल्याला कारणीभूत ठरत असतात. त्यामुळं कुठल्या व्यक्तीला कसं ओळखायचं याचं गणित तू समजून घे. फार कमावून गमावण्यापेक्षा मोजकं कमवून जतन करून ठेव, ते महत्त्वाचं आहे. मग तो पैसा असो की माणसं.